एक धाव व्यसनमुक्तीसाठी व अंमली पदार्थ विरोधी मोहीम जनजागृती गोंदिया जिल्हा पोलिसांतर्फे 16 ऑगस्ट 2025 रोजी किलोमीटर मॅरेथॉन आयोजन करण्यात आलं होतं. या मॅरेथॉनमध्ये शहरासह ग्रामीण भागातील युवक युवतींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्याचबरोबर पोलीस विभागातील अधिकारी, पोलीस शिपाई, कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. या कार्यक्रमात जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे हे आपल्या पत्नीसह मॅरेथॉनमध्ये सहभागी झाले होते. पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी हिरवा झेंडा दाखवत मॅरेथॉनला सुरुवात केली. मॅरेथॉननंतर सर्व उपस्थितांनी व्यसनमुक्तीची सामूहिक शपथ घेतली. स्पर्धेच्या शेवटी पुरुष व महिला गटांमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक प्राप्त विजेत्यांना पारितोषिक देण्यात आलं. न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.